परत एकदा ब्लॉगर आलेला आहे.
राणी.
राणी बघू क्वीन कोणची आहे. नाही आताकडे एक. अरे देवा, दोन वेळा आला. कोमल गेली दादा. जयदेव जयदेव. काय झालं? जयदेव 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 जयदेव. दादा, गाईजला आरती दे, गाईजला आरती दे. या गाईज, तुम्ही पण. आमचं जिमी आहे, गणपती आहे, तो तो बांधून आहे. बघूया बाहेरचा काय हालचाल आहे. ही सगळी ताशा आहेत. नाही, आता बाहेर आहे. तो काय गप काय बसणार नाही काहीतरी.
मी उठलोय आता.
तो काहीतरी कांड करतच असेल.
आमची प्लॅनिंग चालली त्यांना माखवाची.
कसली प्लॅनिंग चालली?
आम्हाला सांगा.
कोणची? याला मागवायचं आहे. गाईज, ब्लॉग पुढे जाम एंटरटेन होणार आहे. अरे नको, आताच याला.
काय काय, इकडे बघा.
गाईज तरी
त्यांची भांडा बघा, माझं पाय राहतो.
अरे नको नको, अरे बाबा तो.
गाईज मारो गाईचा मारला.
ए गप्प बस. बाबा, काहीच यांच्या पानानू कशी चाललो.
गाईज, पायावर लागलाय.
काय दादा, काय बोलत? नालायक पोरं आहेत बोलत.
लई.
त्याच्या अँगर मुळे आता बंद झाला.
तुम्ही का भांडणं करायला आल्या का इथं गणपती दाखवायला आल्या?
ही नाही काही, याला नाही बोला, याला बोलतोय, याला पण नाही, याला याला.
ए गाड्या इकडं.
पिसरली काहीच मावशी पिसरली.
बिचारा बारकू पोरा.
बाहेरचं बघतो काय चाललंय आता. मावशी बाहेर चालली का? बाबा, काहीच नाश्ता तयार आहे, बघू चला मावशी, सर्व कर सगळ्यांना.
नाश्ता पाहिजे.
पुढं पुढं मागचे काय दिसत.
तुम्ही पण नाश्ता करायला या.
गाईस, पाठी गँग पाहू शकता तुम्ही.
ही बघा गाईस, खायासाठी बघा किती माझ्या मागं मागं धावतात.
नाही,
बघूया आता.
थांब. हे बघा, ताटात काय नाही तरी माझ्या मागं मागं धावतात बघा खायासाठी.
मी सॉस घेऊन गेलतो, मी सॉस घेऊन गेलतो, सॉस घेऊन.
हट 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 हट.
दादा, काय केलं तुम्ही?
ए हट हट.
सॉस पाहिजे का?
नको.
जाऊन येतोय.
ही बघा, या असं सॉस टाकलं तर कसं?
बस.
काहीच मी ब्लॉगर झाले आता, दादाची ब्लॉगर मीच आहे.
अशी मस्त मस्ती करताना पोरा.
खातस का माखवतस?
तिनेच गेम केली मेन.
ए टप अरे
आरोहीला होते का?
गेम
हलक्या हातानं लावा, हलक्या हातानं.
ओकेच.
एकदा पण उठला तो.
काय?
थांब थांब थांब, बस बस, थांब. एका हातात हलक्या हातानं.
बारकी पोरं आहे.
मी बोल चान्स मारतोय. मी व्हिडिओ करते ना. मी काही नाही केलं, मी कोणालाच नाही दाखवलं.
त्यांना कोण तू एक प्लीज प्लीज प्लीज. कोमल, कोमल, गप ना. बस बस.